श्री गुरुदत्त नवरात्र महोत्सव मंडळ, गुरुदत्त चौक, गोंगडे वस्ती, भवानीपेठ यांच्यातर्फे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त महिला व मुलींसाठी विविध खेळांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. यंदा मंडळाचे अठ्ठावन्नवे वर्ष आहे. सदर स्पर्धामध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, मेहंदी, तळ्यात मळ्यात, ड्रॅपिंग साडी, बांगडी, फॅशन शो, नृत्य, स्क्विड गेम, गरबा, सर्वोत्तम पोशाख व गरबा या खेळांचा समावेश होता. या विविध स्पर्धाद्वारे मंडळाने देवी मातेचा जागर केला. वहिनी लई भारी स्पर्धाही उत्साहात करण्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजयदादा साळुंके, कॉन्ट्रॅक्टर विजय पुजारी, नागेश दायगुडे, सचिन बिराजदार, कांतू गलग, सोमनाथ स्वामी, विनोद दिड्डी, गुंडू फुलारी, शिरीष येमूल, गोटू कारंजे, प्रकाश बंडगर, सुहास आलेगाव यांनी मोलाचे योगदान दिले. चाटला पैठणी सेंटर हे स्पर्धेचे प्रायोजक होते. या स्पर्धेचे सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे यांनी केले, तर स्पर्धेचे संयोजन सुरेखा हिंगमिरे, मंजुश्री झिनकेरी, सुवर्णा रानसर्जे, श्रद्धा कोळी यांनी केले. या स्पर्धामध्ये माधुरी चव्हाण, सरस्वती बाईकट्टी, श्वेता बडवणे यांनी यश मिळविले. विजेत्या स्पर्धकांना पैठणी साडी व आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. महिला व मुलींच्या सुप्त कलागुणांना चालना देण्यासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्याची माहिती श्री गुरुदत्त नवरात्र महोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजयदादा साळुंके यांनी दिली.
सर्व महिलांना संधी मिळावी म्हणून हा महिलांचा शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये महिलांचा सहभाग वाढवलेला आहे. यामध्ये लिंबू चमच्यापासून, संगीत खुर्चीपासून वहिनी लय भारी हा कार्यक्रमसुद्धा आम्ही इथं ठेवलेला आहे. हा कार्यक्रम करण्यासाठी चाटला पैठणी सेंटरचे श्री चाटला यांनी भरघोस मदत केलेली आहे आणि त्यांनी दिलेली पैठणी ही सोलापूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा होत्या त्यातील सर्वात चांगली पैठणी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आमच्या मंडळाचे सर्व महिला कार्यकर्त्या या गेली आठ दिवस यासाठी राबत आहेत. त्यांचं मी या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज महिलांचे वहिनी लई भारी हा कार्यक्रम ज्या कलावंत साजरा करतायत त्या अ, अपर्णा गव्हाणे यांचे या ठिकाणी मोठा सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे. महिला उत्साहाने याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. सर्वांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा.
सदर स्पर्धेस महिला भगिनींचा भरघोस प्रतिसाद मिळाला.